सध्या मुंबईमध्ये मराठ्यांची सुनामी आलेली आहे. मराठा आरक्षणासाठी मराठा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून उपोषणाला बसणार आहेत. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातून मराठ्यांचे जत्तेच्या जत्ते मुंबईवर येऊन धडकत आहेत. तुम्ही बघू शकत असाल मानखटावमधून सुद्धा या ठिकाणी मानखटावचा गणपती बाप्पा मुंबईच्या दिशेने आता सध्या चाललेला आहे. पनवेल पासून पुढे अटल सेतूचा जो रोड आहे जे एन पी टी न्हावाशेवाकडे जाणारा, त्या मार्गे मुंबईमध्ये जाण्यासाठी या ठिकाणी मानखटावच्या गणपती बाप्पाला घेऊन टीम रवाना झालेली आहे. थोड्याच वेळात आम्ही आता पोचणार आहोत, परंतु गर्दी एवढी अफाट आहे की पोचायला किती वेळ लागेल ते कुणीच सांगू शकत नाही, कारण मराठ्यांची अक्षरशः मुंबईमध्ये सुनामी आलेली आहे व संपूर्ण तयारीनिशी संपूर्ण राज्यातील मराठे मुंबईच्या दिशेने चाललेले आहेत. तुम्ही बघू शकत असाल सगळे रस्ते खचाखच गाड्यांनी भरलेले आहेत. मित्रांनो, रेंजचा थोडा म्हणजे पब्लिक जास्त आल्यामुळे कधी कधी नेटवर्क जाम होत आहे, तर आपल्या भावाला समजून घ्या. तुम्हाला मराठा क्रांती मोर्चाचं जे आजपासूनचं मनोज जरांगे पाटलांचं उपोषण आहे, त्या उपोषणासंदर्भात घडणारी प्रत्येक ॲक्टिव्हिटी किंवा त्या ठिकाणची सर्व परिस्थिती दाखवण्यासाठी माणदेश न्यूजची टीम मुंबईमध्ये हजर आहे. आमच्यासोबत हाय सचिन सर, मान माणदेश प्राईमचे सर्वेसर्वा, माणदेश प्राईमची मुलुक मैदानी तोप, ज्यांच्या आवाजामुळे मान खटावचे प्रश्न सुटतात ते सचिन शेठ सुद्धा आहेत.
नमस्कार
सचिन शिंगाडे साहेब, काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना, आपल्या बघणाऱ्यांना?
नमस्कार. आज आम्ही आलोय, रात्रीपासून प्रवास करतोय. आम्ही आमच्या सोबत गणपती बाप्पा सुद्धा आलेत मान खटावमधनं आणि आज आम्ही आझाद मैदानावरती जाणार आहे.
हम्म.
ती सर्व परिस्थिती, सर्व घटना कॅमेऱ्यात कैद करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. लाखोंच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित झालेत. हजारो गाड्या, लाखो समाज बांधव आणि पूर्ण मुंबई पॅक झालेलं आहे. खरं तर या मुंबई मुंबईमध्ये श्वास घ्यायला सुद्धा मोकळी जागा राहणार नाही अजून थोड्या वेळानं, कारण एवढे सगळे मराठा बांधव आलेत आणि अं, माझ्या माहितीनुसार इथल्या जे नोकरी करणारे लोक आहेत, इथले मुंबईमधला नोकरी करणारा वर्ग आहे, त्यांनी आज सुट्ट्या टाकल्या असतील शंभर टक्के, कारण आज सगळे रस्ते पॅक आहेत. तर अं, बघू बघू शकता आमचा गणपती बाप्पा सुद्धा आम्ही आणलाय.
तर मित्रांनो, हे होते सचिनजी शिंगाडे, माणदेश प्राईमचे संपादक. आज आमचे मोठे बंधू आहेत ते. आपलं सुद्धा माणदेश न्यूज या नावानं छोटंसं चॅनल आहे. तर ह्या घडामोडी पाहण्यासाठी सर्वप्रथम माणदेश प्राईमला सबस्क्राईब करा, माणदेश न्यूज चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मनोजदादा जरांगे पाटलाच्या उपोषणासंदर्भात आझाद मैदानावरील बित्तम बातमी दाखवण्यासाठी आमची टीम या ठिकाणी हजर राहिलेली आहे. हळूहळू जत्ता पुढे सरकत आहे. जशी जशी मुंबई जवळ येणार आहे तशी तशी गर्दी वाढत जाणार आहे.
ए, यांना बोलायचंय.
बोलायचं नाही, ते पण बरोबर आहे म्हणून सांगा तेवढं, म्हणजे
बोलायचं सांगा
माण तालुक्यातील चांगले विश्वास, जरांगे पाटलाचे विश्वास हो.
प्रसाद माने, प्रसाद माने.
तर मित्रांनो, ह्या आज जो गण गणरायाला घेऊन जी टीम चाललेली आहे मुंबईमध्ये, ते मनोजदादा जरांगे पाटलांचे अत्यंत निकटवर्तीय व विश्वासू प्रसादजी माने सुद्धा आमच्यासोबत आहे. जय शिवराय प्रसादजी, कसा काय झाला प्रवास तुमचा रात्रभर?
जय शिवराय, जय शिवराय. प्रवास चांगला झालाय, चांगला सुंदर झाला प्रवास.
तर ह्या प्रवासाची म्हणजे न भूतो न भविष्यती गर्दी बघितल्यानंतर तुम्हाला कसं काय समाधान वाटतंय किंवा काय सांगाल आमच्या बघण्यात?
पाहतोय त्या हिशोबानं हजारो गाड्याचे रेग लागलेले आहे आपल्या हायवेवर आणि सगळे जे जिकडे तिकडे भगवामय वातावरण झालेलं आहे आणि लाखोंच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी आझाद मैदानावर कूच करत आहे. अशा पद्धतीचं वातावरण सगळं तयार झालेलं आहे.
ओके मित्रांनो, मान खटावमधून, खटाव नाही फक्त मान तालुक्यामधून पाचशे ते सहाशे गाड्यांचा जत्था मुंबईच्या दिशेने कालपासून आलेला आहे. आणि अजून बरेचसे मराठा बांधव जे आहेत ते आम्हाला विचारत आहेत की केशवजी कशी काय परिस्थिती आहे, ट्रॅफिक कुठपर्यंत आहे, जाम कुठं आहे किंवा कुठल्या मार्गे यावं, वाशी मार्गे यावं, खाडीपूल मार्गे किंवा अटल सेतू जो नवीन पूल झालेला आहे त्या अटल सेतू वाया जे एन पी टी मार्गे यावं, अशी विचारणा घडोघडी आमच्या टीमकडे सुद्धा होत आहे. तर भावांनो, असंच कायम पाहत राहा माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा. तुम्ही या ठिकाणी बघू शकत असाल मराठ्यांच्या हजारो गाड्या अशा म्हणजे जे सकाळचे प्रातर्विधी असेल किंवा आंघोळ असेल, नाश्ता असेल, त्याच्यासाठी मराठे थांबलेले आहेत. आता त्या बाजूचं दाखवता येत नाही मी गाडीच्या एका साईडला बसल्यामुळं, परंतु सर्व नित्यनियम आटोपून मराठे असेच रस्त्यामध्ये नाश्ता किंवा स्वयंपाक करून पुढच्या मार्गाला निघालेले आहेत. आणि आतापर्यंत जेवढे पण शांततेत मराठा मोर्चे झाले त्याचाच आदर्श घेऊन हा सुद्धा मराठा मोर्चा, एवढी जरी गर्दी असली तरी सुद्धा अत्यंत शांततेय पद्धतीनं शांततेत चाललेला आहे. तुम्ही बघू शकत असाल बाजूलाच हे जे एन पी टी बंदराकडे जाणारे काय कंटेनर यार्ड आहेत. आणि ह्या रस्त्याने आता आम्ही हा शॉर्टकट मारल्यामुळे आमची गाडी वाऱ्याच्या वेगाने सुसाट सुटलेली आहे व आम्हाला सुद्धा असं वाटतंय की आम्ही कधी आझाद मैदानावरती पोहोचतोय आणि कधी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांची आम्ही भेट घेतोय. त्याच्यानंतर पुढं सरकार सुद्धा काय पावलं उचलतंय हे सुद्धा पाहणे गरजेचं आहे, कारण सरकारला आता आरक्षण द्यावंच लागणार आहे. तुम्ही बघू शकत असाल जिथं कंस्ट्रक्शन लाईन किंवा जिथं पाण्याची उपलब्धता असेल त्या त्या ठिकाणी मराठे आंघोळ पाणी करून पुढं निघत आहेत. मित्रांनो, आपण आता जो अटल सेतूचा जो टोल नाका आहे त्या टोल नाक्यावरती आलेलो आहे व मराठा बांधवांच्या गाड्यांसाठी आज टोल पूर्णपणे मुक्त आहे. कुठल्याही गाडीला थांबवलं जात नाही किंवा बॅरिकेड लावली जात नाहीत, कारण मराठ्याची सुनामी आज मुंबईमध्ये आल्यामुळं टोल नाक्यावर आहे. अटल अटल सेतूच्या टोल नाक्यावर आहे सध्या. तुम्ही बघू शकत असाल वाहनं पटापट जावीत म्हणून अटल सेतूवरून सुद्धा फ्री पास आहेत. कोणत्याही प्रकारची अडवणूक या ठिकाणी केली जात नाही.
कुठं आहे म्हणला टोल नाका कुठं आहे?
फ्रंट कॅमेरा वाईज द्यायला जात.
कुठला आहे टोल नाका?
अटल सेतू अटल सेतूवरचा टोल नाका म्हणायचं. जे जे एन पी तिकडे जो रस्ता जातो का नाही बंदराकडं, तिथला टोल नाका.
हा टोल नाका काय राव?
चलो मुंबई चलो मुंबईचे बॅनर लावून लाखो गाड्या मुंबईच्या दिशेने वेगवेगळ्या मार्गाने, म्हणजे कल्याण शिळफाटा रोडने काय गाड्या येत आहेत, काय गाड्या ठाण्यावरून येत आहेत, काय गाड्या खाडीपुलावरून येत आहेत, काय गाड्या पलीकडे गुजरातवरून जो भिवंडी मार्गे जो रस्ता येतो त्या रस्त्याने येत आहेत, काय जण इकडून अटल सेतूचा वापर करून बांधव जात आहेत. काय नसलं की गणपती बाप्पा दाखवायचं उद्या ना लाईव्ह काय बिलिंग कार्ड आहे म्हणजे काय लिमिट नसतं.
केलं तरी लोक पण
हा तेच ना. आणि युट्यूब काय बघतं माहिती आहे का, आता व्हिडिओ कोणी पण टाकतात महाराष्ट्रात, पण सध्या ह्या आंदोलन स्थळी कोण आहे त्यांना गुगल मॅप वरनं कळतं ना. म्हणजे युट्यूब कंपनी अशी पण चुक्या नाही की आता समजा इथनं सचिनजीने आकाश दड्याचा व्हिडिओ पाठवला तर तो चालत नाही. युट्यूब बघतो तो आहे का आझाद मैदानावर, ते गुगल नाही आपलं लोकेशन असतं ना फोनला, त्यांना कळतं. स्वतःचा व्हिडिओ स्वतः बघितलेला कळतो, स्वतः लाईक केलेलं त्यांना कळतं, मॉनिटर आहे त्याच्यावरती. मित्रांनो, पूर्वी सुता तुला राम सुता तुला रामाचं वरदान, ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामचंद्रांनी वरदान, ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामचंद्रांनी श्रीलंकेमध्ये पूल बांधला होता, तसाच सरकारने समुद्रामध्ये बांधून माणसाच्या लोकांच्या वेळेची बचत केलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल या ठिकाणी मी मी माननीय माननीय मध्ये आले. काय संदेश द्याल गावात लोकांना राहिलेल्या?
सर्व मराठी लोकांनी आलंच पाहिजे इकडे. प्रेम करणारे आहेत ते सर्वांनी आझाद मैदानावर थेट यायचं आहे.
आताच प्रसाद संख्येने मराठे या ठिकाणी वरती उभा आहे. हाय दादा, कुठं आलाय? कुठं आलाय? आरती घ्यायचं
गर्दी आहे तिथे घेतली असते.
बघायला मग आता साईडनं बघतोय ना मी, म्हणजे सेतू बघ.
करतो करतो की करतो. अ, दादा तुम्ही अ, कु- कु- तुमचा तालुका पण सांगा, जवळजवळ उभं राहा.
आम्ही म्हसवड भाटी येथून आलो आहे.
ओके. अ, तर अ, हा मराठ्यांचा जत्था पाहून अ, तुम्हाला आता कसं काय वाटतंय, म्हणजे आरक्षणाविषयी किंवा काय सांगाल तुम्ही?
आरक्षण भेटेल असंच वाटतंय.
हा हा.
जवळ
तून आम्ही असं ऐकलंय की पाचशे ते सहाशे गाड्या माण तालुक्यातून आलेल्या आहेत. तर अ, तुम्हाला जे बाकी गावाला राहिलेले लोक आहेत अ, त्यांना काय संदेश द्यायचा या व्हिडिओ माध्यमातून?
जे आता घरी जे राहिले असेल असं त्यांना वाटत असेल आरक्षण भेटलं तर ते म्हणणार आपण एका जंगलाच कणाला मोकळं.
हम्म. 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 म्हणजे याची देही याची डोळा मराठ्यांना आरक्षण मिळताना त्याचा जी आर पारित होताना बघण्याचा जो आनंद असतो तो त्यांना घेता येणार नाही. धन्यवाद दादा. अ, त्यानंतर अ, तुम्ही बघू शकत असाल मान खटावचा बाप्पा, अ, राजधानी सातारामधून मान खटावचा बाप्पा आज एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईकरांच्या भेटीला आलेला आहे. या ठिकाणी बरीच मंडळी आहेत. अ, भाटकी गावचे मिस्टर पाटील सुद्धा इथं आहेत. अ, पाटील साहेब, जय शिवराय.
जय शिवराय.
अ, काय सांगाल, कसं काय वाटतंय आज ही मराठ्यांची तुफान गर्दी म्हणण्यापेक्षा ज्याला सुनामी म्हणलं जातं ती मराठ्यांची सुनामी बघून तुम्हाला कसं वाटतंय?
अतिशय आनंद होतोय. मराठा समाजामध्ये एवढी एकी कधीच आम्ही बघितली नव्हती. एवढ्या आता आम्ही आज मुंबईत जवळजवळ पहाटे चार वाजल्यापासून अजून पुढं तीस किलोमीटर अजून मुंबई आहे.
हम्म.
आ, एवढं ट्रॉफिक आहे आणि एवढं की आम्हाला पुढं सरताच येत नाहीये. एवढी मोठी एकोपा बघून फार मोठा आनंद होतोय आणि या सरकारला आम्हाला आरक्षण दिल्याशिवाय पर्याय राहिला नाही आणि आरक्षण द्यावं. आणि जोपर्यंत जरांगे पाटील आम्हाला म्हणत नाहीत की मुंबई सोडायची नाही, तोपर्यंत आम्ही सर्व साहित्य घेऊन अगदी मुंबईला मुक्कामला राहणार आहोत.
अ, पाटील साहेब,
एक मराठा.
लाख मराठा.
पाटील साहेब, तीनशे जण तीनशे चौसष्ट संख्या झाली. तर या व्हिडिओच्या माध्यमातून अ, की तुम लढो हम कपडे संभालताय.
अ, मराठा समाजाचे संघर्ष योद्धा म्हणून सुद्धा आपल्या जीवाची आहुती देत अ, उपोषणाला बसले आहेत, तरी त्यांनी सुद्धा अजून वेळ आहे, अजून अ, येण्याचा प्रयत्न करावा व मार्गस्थ व्हावं आणि एकजुटीनं सर्वांनी यावं.
लाईव्ह आहे ना, मग ते आवाज हा.
मुंबईवरून या सरकारला, केंद्राच्या कचऱ्याच्या सरकारला धावून द्यावं की मराठा समाजाला आरक्षणाची फार गरज आहे किंवा आरक्षण दिलंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
नाही कुणाच्या बापाचं.
मित्रांनो, हे होते मौजे भाटकी, तालुका माण, जिल्हा सातारा या गावचे मिस्टर पाटील. पाटलांची भूमिका सध्या अशीच आहे की आरक्षण तर आपल्याला भेटणारच आहे, परंतु या भेटणाऱ्या आरक्षणाचं, या सुवर्ण क्षणाचं याची देही याची डोळा साक्षीदार होण्यासाठी सर्व लोकांनी इथे यायला पाहिजे. या ठिकाणी अखंड मराठा सेवक ज्यांचं नाव आहे सोहमजी शिर्के, हे सुद्धा भाटकी गावचे सुपुत्र आहेत. यांचं खूप मोठं योगदान आहे. म्हणजे गेल्या पंधरा दिवसापासून हा माण खटाव जनता दरबारचा जो मराठा रथ आहे ते या पूर्ण तालुक्यातील गाव ना गाव, वाडी ना वाडी यांनी पिंजून काढलेले, याचा आम्ही साक्षीदार आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. जय शिवराय सोहमजी.
जय शिवराय.
तुम्ही जे हे पंधरा दिवसापासून जे कष्ट केलं, वाडी वस्तीवर रात्री दहा दहा वाजेपर्यंत हा रथ फिरवला, तर त्या कष्टाचं चीज झालंय असं तुम्हाला वाटतंय किंवा काय सांगाल?
शंभर टक्के पाटलांना जसे बोललं आणि पाटलांच्या बोलण्यामध्ये बोलतात ना ईश्वराची अ, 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 ईश्वराचा बोलतात मेसेज आहे तो आम्हाला असं आम्ही समजतो. कारण पाटील जे पाटलांनी सांगितलं की बाबा मुंबईला आगेकूच करायचं आहे. मराठा समाज जेवढा लोकांनी एक्सपेक्ट केला होता त्याच्या दहा पटीनं मराठा समाज आज मुंबईमध्ये आलाय. आणि आम्ही बोलतोय की आम्ही रात्रीपासून प्र- प्रवास करतोय, तरी आता आम्ही द- आता वाजले सव्वा सव्वा दहा, आतापर्यंत आम्ही अजून तीस चाळीस किलोमीटर पाठीमागे आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मराठा समाज आज एकत्र आलाय आणि आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की यावेळेस मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न हा मार्गी लागणार आहे. आणि आमचा मानखटाचा बाप्पा, जसं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही मानखटामधून ते मुंबई आझाद मैदानामध्ये घेऊन जाणार आहे. ज्या दिवशी आरक्षण देतील त्या दिवशी ह्याच समुद्रामध्ये आम्ही त्याचं विसर्जन करणार आहे. तोपर्यंत आम्ही ठाम आहे. आझाद मैदानावरती त्याची दिवस रात्र पूजा केली जाईल.
ओके, धन्यवाद सोहमजी. आताच जो मागच्या गणपतीच्या वेळेस, गणपती बाप्पांच्या वेळेस जो छावा चित्रपट रिलीज झाला होता आणि त्याच्यात एक डायलॉग होता की हुजूर मराठे आ गए, तर ते हुजूर मराठे आ गए हा जर डायलॉग तुम्हाला जर अनुभवायचा असेल तर तुम्ही या रस्त्यानं बघू शकत असाल. जेवढी तुम्ही बघचाल तेवढी भगवा.
तिथं बसून घरी बसून जे बघत आहेत त्यांना एकच विनंती की शेवटची लढाई आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी आपण आझाद मैदानावर कूच करायचे आहे.
ओके, धन्यवाद.
पलीकडची एकच लाईन चालू आहे, पूर्ण एक लाईन बंद आहे रस्त्याची. आपण जाऊ शकता लागला ना, हायवेची पूर्ण एकच लाईन अख्खी मुंबईकडे जाणारी आहे. आणि महा- महागारी जो रिवर्स जाणारा मार्ग आहे तो पूर्ण अगदी त्या मार्गाला एकही वाहन नाही आहे. किती मोठी समा मोठ्या प्रमाणात मराठा समाज मुंबईमध्ये घुसायला लागला किंवा मुंबई जाम करायला लागलाय, ही आपल्याला विनंती आहे की सगळ्यांना लाईव्ह दावावं.
ठप्प आहे रस्ता तो. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल एरवी या रस्त्याला एवढी वाहतूक नसते, त्याचं ज्वलंत कारण म्हणजे ही अ, अलीकडचा जो ह्या तीन लेन आहेत त्या फुलगच भरून वाहत आहेत. जो मुंबईकडे जाणारा मार्ग आहे आणि जो मुंबईवरून येणारा मार्ग आहे त्या मार्गावरती मित्रांनो अक्षरशः अ, शुकशुकाट आपल्याला पाटलांनी सांगितल्याप्रमाणे बघायला भेटतोय. तिकडून क्वचितच म्हणजे अ, हाताच्या बोटावर मोजण्यासारखी एखादीच गाडी येते, परंतु या बाजूने तुम्ही बघू शकत असाल असे करणे किंवा स्पीकर लावलेल्या मराठ्यांच्या गाड्या घोषणा देत जाताना तुम्हाला पाहायला मिळत आहेत. अ, जय शिवराय दादा, कुठून आलाय आपण? जालना. अ, तुम्ही मोटरसायकलवरून आलाय का जालन्यावरून? मोटरसायकलवर आला, टू व्हीलर, दोघ जणी?
मोटरसायकल मोटर दोघं जण.
ओके. तुमच्या गावातून अजून किती जण, किती गाड्या आल्यात?
आमच्या गावातून दहा वीस गाड्या असतील कमी.
तर हा किती दिवसाचा प्रवास, म्हणजे तुम्ही कधी निघाला होता? परवा दिवशी. मग तुमची राहणं खाणं आंघोळीची जेवणाची व्यवस्था कशी काय?
रस्त्यानंच रस्त्यानंच.
ओके. मग आता तुम्ही किती दिवस मुंबईत राहणार आहे? जोपर्यंत पाटील म्हणतील आणि आरक्षण भेटत नाही तोपर्यंत? ओके, म्हणजे त्या पूर्ण तयारीनिशी तुम्ही आलाय. ओके, धन्यवाद दादा. हे गाव का दादा?
मंत्रालयात तिथून आरती करायची,
पाचशे पाचशे ब्याण्णव लाईव्ह बघतात.
मंत्रालयात तिथून आरती करायची आपल्याला.
ओके. अ, सोहमजी, आता हे जे बाप्पा आहेत ते सुद्धा आमच्या बघणाऱ्यांना अ, जे बघत असतात ते दाखवतो. तर अ, आता सकाळचे ठीक अ, मला वाटतंय सव्वा दहा वाजलेत. सोहम होणार आहे.
आता आम्ही सरळ मंत्रालयाकडे चाललोय. आझाद मैदानात जाता येतं की नाही माहित नाही, पण आम्ही शंभर टक्के आझाद मैदान उद्यापासून आरतीला सुरुवात करणार आहे.
हां हां.
पण आज आज असं आम्ही डिसाईड केलं की मंत्रालयाच्या समोर जाऊन गणपती बाप्पाची आरती करायची आणि मंत्रालयातील जेवढं कर्मचारी वर्ग असेल, जेवढे मंत्री आमदार सगळे जे असतील त्यांना त्यांना आमचा एकच मेसेज आहे की बाबा आम्ही मान खटावरून बाप्पा घेऊन आलोय, आता तरी आम्हाला न्याय द्या. आणि आम्ही तिथे जाऊन पहिली आरती करणार आहे, त्याच्यानंतर आझाद मैदानामध्ये जाणार आहे. जरांगे पाटील पाटील साहेब आज उपोषणाला बसताय दहा वाजता, त्यांना साथ देण्यासाठी एकजूट दाखवण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येनं मान खटाववासी आलो आणि गणपती बाप्पाची आरती पहिल्यांदा मंत्रालयात तिथे होईल आणि त्याच्यानंतर आझाद मैदानाकडे गणपती बाप्पा जातील.
मित्रांनो, गणपती बाप्पाला विघ्नहर्ता बुद्धिदाता म्हणलं जातं. आता सोहमजी शिर्के आणि मानच्या टीमनं सांगितल्याप्रमाणे हे गणपती बाप्पा ह्या सरकारला सद्बुद्धी दे व मराठा आरक्षणामध्ये जी काही विघ्न असतील ती विघ्न दूर कर आणि तूच यांच्या हातून आता आम्हाला हा जो आमचा शेव सर्च कराल का नाही तर युट्यूब काय म्हणतं हे फार चांगलं ह्याचं कायम चालू असतंय.
होय, चार्जिंग लावायचं तेवढा.
मग ती गर्दी क्राऊड जो आहे तो आपल्याकडे, म्हणजे मोबाईल तुम्ही दादा असं वर ढकलताना का नाही मानाने जे काही गोष्टी येतात का नाही ती आपण लाईव्ह दाखवणार आणि चालू होतं का ना सचिनजी?
अच्छा. हां हां.
हा.
बरोबर बोलतोय ना?
अच्छा अच्छा अच्छा.
दादा मधनं खाली पडेल बरं का हळू त्या मोबाईल. आता थांबवतो तुम्ही पुढे निघाल्यावर ना. म्हणजे युट्यूब थोडक्यात काय युट्यूब काय म्हणतो, माणदेश न्यूज सध्या मुंबईत आहे.
लाव दादा.
हम्म.
त्यांना सांगायचं तेवढं लावाय. ए, ते जा- दोनशे. काय सांगाल आज ती?
मला अत्यंत आनंद होत आहे, कारण आता मुंबईकडे जो हा मराठ्यांची जी सुनामी आहे ती सुनामी बघून सरकारला आमच्या हक्काचं आरक्षण द्यावंच लागणार आहे.